माधवनगर ग्रामपंचायतसह गावांमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त प्रत्येक मंडळांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन कायदा सुव्यवस्था राखून आचारसंहितेचा भंग न करता करण्यात आले. माधवनगर ग्रामपंचायतमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण, माधवनगरचे उपसरपंच राजकुमार घाडगे, ग्रामपंचायत सदस्य देवराज उर्फ पिट्टू बागल, सचिन पाटील, सागर भोरे, शुभम उपाध्ये, मिलिंद पाटील, सुनील मांजरेकर, क्लार्क अजित मोहिते, सचिन चिंदे, ओंकार राणी चिंदे सह कर्मचारी वर्ग उपस्थित होता. दरम्यान माधवनगरच्या प्रत्येक गल्लीत कॉटन मिल चाळ भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांची 133वी जयंती सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन साजरी केली. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, माधवनगरच्या लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरू, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, माजी पोलीस पाटील, कबड्डी प्रशिक्षक बबन आवळे यांनी गावातील प्रत्येक मंडळांमध्ये भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. तर भाजपाचे नवनिर्वाचित माधवनगर शहराध्यक्ष मांजितभाऊ पाटील यांच्या हस्ते रविवार पेठेतील संघर्ष कला मंडळामध्ये पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. आंबेडकर चौक येथे जयंती उत्सव समिती या मंडळास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज आणि माजी नगरसेवक हरिदास पाटील यांनी भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. कायदा सुव्यवस्था राखून आचारसंहितेचा भंग न करता माधवनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती शांततेत आणि आनंदी वातावरणात साजरी करण्यात आली.